आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. अजमीर सौंदाणे, काल दिनांक दहा जुलै रोजी गुरुवारी शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संस्थापक डॉक्टर महेश मगर सर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मिताली सूर्यवंशी यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. दीप प्र- प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर महेश मगर सर यांनी केले. त्यानंतर सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर सौ कामिनी मॅडम यांच्याकडून सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेनिमित्त भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. काही विद्यार्थ्यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राधिका पवार मॅडम यांनी केले. यावेळी डॉक्टर महेश मगर सर, प्राध्यापक रवींद्र पवार सर, सौ मिताली सूर्यवंशी मॅडम, शिक्षिका मीना गायके, प्रणिता सोनवणे, रुपाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सुनीता सोनवणे, सविता डोईफोडे, तेजस्विनी कांबळे, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान.